आता आपल्याला तयारी करताना ना यावेळेस मोठी करायची आहे, ध्यानात ठेवा. सगळ्याला आवडते पण आता पर्याय नाही. आपल्याला आपल्याला आता परत तयारी करायची, म्हणून आपण काय करतोय आता, सभा घ्यायच्या किंवा तालुक्याला बैठका घ्यायच्या बंद करून टाकायचं. डायरेक्ट गावापर्यंत जायचो आपण. आता गावात गेलं लोकांशी बोलता येतं. सभा घेतल्यावर काय होतं माहिती आहे, प्रत्येक माणसाला आपल्याला भेटता येत नाही, बोलता पण नाही. आपण नवीन पायंडा पडला, लोकाला काय म्हणते त्याच्यावर आपण ध्यान द्यायचं नाही, लोकांवर लक्ष नाही द्यायचं. लोक काही म्हणत असते की आता बारीक बैठका सुरू केल्या, मोठ्या केल्या. आपण मराठा समाज सगळ्या बाजून आजमावलाय, सगळ्या बाजून सभा घेऊन बघितल्या आलाय, नारायणगडला घेऊन बघितले आलाय, आंतरवालीला घेतला समाज आला, नंतर म्हणले यांच्या मागं मराठीच राहिले. मग आपण एकोणतीस जूनला बैठक लावली आंतरवालीला, दहा किलोमीटर बसायला जागा नव्हती. याला सगळा महाराष्ट्र साक्षीदार आहे. प्रत्येक वेळेसच मराठा समाज आपण हे करायची काही गरज नाही आपल्याला. आपण जरा नवीन मोहीम चालू केली, गपचिप गावात जायचं. तुमच्या त्या यांच्या गावाला आलो होतो ना, मी कुठं कुठं पण असं दोनशे तीनशे किलोमीटरवर अचानक जातो. आपल्याला ही गनिमी कावाजी म्हणतात ना, त्या पद्धतीची ह्यावेळेस तयारी करायची. सुप्त लाट म्हणतात ना, ते कोणाला दिसतच नाही बाबा. असं करा, प्रत्येक वेळेस दाखवा काही गरज नाही ना. आपण समजा पैलवान आहे, पैलवान कधी मैदानात गेल्यावर उगाच म्हणल्यावर काय काय काही गरज नाही कोणाला दाखवायची, काही गरज नाही कोणाला दाखवायची गरज नाही, आपण किती करायची गरज नाही. पोरांनी नवीन फॉर्म्युला आणला आता तुम्हाला माहित आहे का नाही मला नाही माहित. एका एका तालुक्यातून पन्नास पन्नास हजार गाड्या काढायच्या तालुक्यातून, म्हणजे एक लाख भर मतदारसंघात कसे लोक आहेत मराठी, त्यातल्या पन्नास हजार लोकांकडे तरी गाड्या आहेत. म्हणजे मोटरसायकल आमकं तमकं. एक दिवस सगळ्यात पळायचं मुंबईला.
बोला की,
कुणाला गणपतीचा प्रॉब्लेम आहे ना, मला आधी माहित नव्हतं गणपती बसणार आहेत म्हणून.
बोला की, बोला.
म्हणजे आपण कधी खरं बोलतो, गणपती बसणार ते माहित पण नव्हतं.
तेच म्हणतो ना, तेच म्हणतो ना.
काय पण आपण तारीख ठरवली एकोणतीस ऑगस्ट दोन वर्ष होतात म्हणून आम्ही, आणि ते मध्येच गणपती पण आले.
बातमीच ती. त्या काल रात्री कार्यकर्त्यांना बाईट दिलेला आहे गोळीबाराचा. त्याचे कार्यकर्ते म्हणतात नातेवाईक म्हणतात गोळीबार.
येऊ द्या, आपली संस्कृती आपण ती करूच.
हां, असं विषय. नाही नाही, ते दुसरं दोघं जणांना मारा ते जखमी त्यांना नाही,
आपण एक फोटो करून आपण मग आपले गणपती तिकडे घेऊ.
जखमी जखमी केलं
आपले सगळे आमचा गणपती चाललो आम्ही.
तुम्हाला तुम्हाला टाकू, तुम्हाला बाईट टाकू.
अंतरवालीचा गणपती, ग्रामीण महाराष्ट्राचा गणपती यावेळी समुद्रात आरती करून विसर्जन करायचं.
तुम्हाला दोनच मिनिट बाईट टाकू. होय,
आता काय करावं आता आणि ज्यांना तिकडे घ्यायचं नाही त्यांनी माघारी आल्यावर विसर्जन करा, काय फरक पडतो. आणि ज्यांना त्याशिवाय करमतच नाही त्यांनी फक्त एकोणतीसला या, मग वापस या. पुऱ्या गाड्या काढायच्या बारीक, मोटरसायकली, ट्रॅक्टर, जिपा फिपा काही असू द्या, तुम्ही टेम्पो रिक्षे काय ठेवायचं नाही. धाराशिव जिल्ह्यातला मराठा गावात ठेवू नका, एवढी संधी आणि ती सोडायची नाही, काही पण होऊ दे सोडायची नाही. इतके ताकदीनं जायचं ना, येताना आपला विजय घेऊन यायचा आणि मोकळा. बार बार मी बी कदरला आता माघारी यायला आणि तुम्ही कदरलेले फक्त ती एक करू नका ती मोहीम. आता मीडिया आहे, आता सांगायला नाही पाहिजे, पण आता काय करावं मला सांगू तरी कसं मग. नाही नाही पोरं काय करायला जणून आता मला या चार पाच सात दिवसात माहिती मिळाली की आधीच जाणार आहे जणून पाहुणे रावळे शोधित मुंबईत कोणी.
धाराशिव.
तुम्ही आधी गेला तर माझ्या कोणी मग यायला पुढं जाऊ नका असं मला म्हणायचं. तर बरेच पोरं आता मुंबईतून आम्हाला फोन यायले ना, तिथे येणार आहे राहायला. दुसरा म्हणतो मी इथं नोकरीला का माझ्या रूमवर दहा जण येणार आहे. आता तुम्ही असे दहा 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 गेले लाख महाराष्ट्रात मुंबईत जाऊन बसलो, माझ्या कोण आहे मग सत्तावीसला यायला. ते म्हणजे ते आडीलं फिडीलं तर मग आपला आधीच त्यांच्या आधी जाऊन बसायचं तिथं त्या आझाद मैदानाला त्या तारखेला. म्हणजे पोरं पुढचा विचार करतो, मराठा लाडी एवढं सोपं चूक करीत बी नसेल आता. तशी जर चूक आंतरवालीसाठी केली ना त्यांना मग इथं दोन चार महिने फिरता बी येणार नाही कुठंच. पण आपण फक्त ताकदीने तयारी करा. आपल्याला आता ऐतिहासिक लढाई करायची आणि होणार सुद्धा, रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. असली तयारी सुरू केली तर सांगायची गरज नाही. आणि माझाही फिरणं व्हायना सगळीकडं.
हो, आले मगाशीच.
मी म्हणलं सभा नको, कारण लय वेळ उभा राहता येत नाही. मा बी असे प्रॉब्लेम झाले तालुक्या तालुक्याला जिल्ह्यात सभा घेत लय वेळ उभा राहता येत नाही. मग आज दिवसभर जसे जसे माणसं आले सगळ्या जिल्हाभरातल्याला भेटून पुन्हा मग सोलापूर असं करत करत आम्ही आता पश्चिम महाराष्ट्र आजपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केला. मग तुम्ही कुठं कमी पडू नका, मी एवढंच सांगाल तुम्हाला, तुम्ही कुठंही कमी पडू नका. तुम्हाला मला काही किंमत नाही, तुम्हाला सरळ सांगतो, जात जर हरली ना आपल्याला काही किंमत नाही, काही विचार करू नका तुम्ही. नोकऱ्यावाले जरा थोडे एक दोन दिवसासाठी दोन तीन दिवसासाठी राजीनामे द्यायचे, काय म्हणते त्याला रजा द्यायचा, दोन तीन दिवसासाठी रजा द्या. मास्तर आहे, डॉक्टर आहे, शिक्षक आहेत, वकील आहेत, त्यांना सगळ्यांना सांगा.
बस.
हा हा म्हणजे असं वा वा तुमचं कौतुक आहे, तो एक संघटनेने निर्णय घेतला म्हणल्यावर काय होईल बरं? एक दोन दिवसांनी बुडीले काय हजार रुपये तोडा होईल, झाला झाला जाऊ दे. दोन हजार रुपये रोज असेल, चार हजार रुपये रोज.
आतापर्यंत आम्ही भोगले ना किती कित्येक लाखापर्यंत मी भोगले.
नाही, आता सोडायचं नाही, आता सुट्टी नाही, फक्त सगळे झटून राहा. भिडाकी एकदा काय होतंय त्याला घुसा मुंबई सगळे काय होत नाही. सगळे इथं राहून तरी काय करायचं शेतात? लेकराच्या आयुष्याचं कल्याण होईल हे कधी विसरू नका. तुमच्या माझ्या एक चुकीमुळे समाज बर्बाद होईल, हे होऊ द्यायचं नाही. आता काय होईल बरं होऊन होऊन तीन दिवस काम बुडीलं तुम्हाला हजार रुपये रोज असला तीन हजार लॉस. पण चंद्र सूर्य आहे तो आपल्या लेकरा बाळा सुखात राहणार. हे विचार केला का आपण? कोणतं शेतीचं काम बुडणार आहे? आणि बुडालं तर बुडालं दोन तीन दिवस. जर दोन तीन दिवसामुळे आपल्या समाजाचं कल्याण होणार असलं तर बिनधास्त काम करा, पण घरी राहायचं नाही, कारण नाही सांगायचं,
दादा, थोडा पाऊस कमी आहे, नाहीतर का नाही यंदा शेतात कुठंच नाही.
कारण नाही सांगायचं.
काय म्हणायचं, पण आपल्या
भाऊसाहेब येता येता घेऊन येऊ आपण येताना मुंबईतून सन्मानाने काम केलं का
माझी सुद्धा शेतीच आहे.
समजून घ्या.
मी परिवाराने भरपूर दिले.
समाजाला बार बार संध्या येत नाहीत, बार बार समाजाला असे यश प्राप्त होत नसतं. कधी पण आपली जुनी म्हण आहे, गरम येतो वर पुढं आणायचं, त्याच्यावर ध्यान ठेवा. समाज एक आहे, समाज दोन वर्षे सलग एकजूट कवाच राहिला, ही पहिली घटना आहे. आणि मी तुमच्याशी इमानदार आहे, मी फुटलो नाही, मॅनेज झालो नाही. आणि तुमची तुम्ही जे मला वेळ दिला, ताकद दिली, तुम्ही जे एकजूट दाखवली, तुम्हाला खाली मान घालावं लागली, एक पाऊल उचललं नाही. ते माझे गनिमी कावे. काही वेळेस मला दोन पावलं मागे सरकावं लागतं, काही वेळेस पुढे सरकावं लागतं, पण तुमच्या पदरात यशच दिले. असं नाही ना की मागे सरकारले की दहा वर्षे गेले, वीस वर्षे गेले, एक वर्षात न मिळणार आरक्षण दिले, न मिळणार. काल परत तुमचा धाराशिवचा प्रश्न मंत्री महोदय आपले शिरसाट साहेबाला सांगितलं की धाराशिवचे आणि सोलापूरचे हे राहिले प्रमाणपत्र ठेवू नका. तर काल त्यांनी सोलापूरची बैठक स्वतः मंत्री महोदयांनी त्या नात्यापुत्याला घेतली आणि तुमचं सुद्धा इथलं सांगितलं. नसता त्या अधिकाऱ्याला आता आता म्हणूनही खरंच मीडिया आहे, नसता ती आता सस्पेंडच करणार त्रास
सगळं तपास तपासण्या करून परत ठेवल्या.
व्हॅलिडिटीला उगाच त्रास देते
तुम्ही गेले का?
व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी तिथं
हो, गेलो
तुम्ही कधी
पडताळणीला आम्ही गेलतो दादा. आता आठ तारखेला, आठ
आता ते काल हा काल.
काल सांगितलं म्हणतोय, काल सांगितलंय तुम्ही आज उद्या जा, नाही केलं ना तर ते मंत्री महोदय शिरसाट साहेबांनी मलाच सांगितलंय, मी पुन्हा ते सांगतो की मीडिया पुढे बोलता येत नाही.
आठ तारखेला.
ते म्हणले आता अधिकारी बार बार सांगून ऐकत नसताना मी सस्पेंडच करतो, पर्यायच नाही म्हणे माझ्या पुढे. त्याच्यामुळे आता जा, एकदा जा. काल त्यांनी लातूरला पण तेच सांगितलंय फोन करून, धाराशिवचं पण सांगितलंय, बीडचं सुद्धा फोन करून सांगितलं आणि सोलापूरचं पण सांगितलं. सोलापूरची तर बैठकच घेतली. मग आपण बी थोडं सावधगिरी राहा, सगळेजण गोरगरिबाला मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचे. निव्वळ आयतं मिळत नसतं हे पण लक्षात ठेवा. आणि मला लय काय तुम्हाला सांगायचं नाही, कारण आता दिवसभर इथे म्हणल्यावर आता दिवसभर तुमचा धाराशिव जिल्हा आहे, आता जशी त्यांना वेळ तशा पद्धतीने दिवसभरात ते भेटायला येतीलच.
हे का हे का?
कुणी दुपारी येईल, कुणी तिसरा पारा येईल, कुणी संध्याकाळी येईल, दहा वाजता आहे मी जागा झाला. पण गोष्ट लक्षात ठेवा, एवढ्या वेळेस सगळ्यांनी मनावर घ्यायचं, आरपारची लढाई मुंबईत जायचं. मी मागून जातो नंतर येतो हे धोरणच नाही धरायचं. सगळ्यांनी एकदाच उठायचं.
लिंक बघ, लिंक त्यांची.
सत्तावीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट पर्यंतच मुंबईत थांबा. आम्ही एकदा बसलो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, मागे मी बघतो आरक्षण कसं येतंय. पण एकोणतीस एवढे लावून धरायला लागेल तुम्हाला. सव्वीसलाच मुक्कामी आहे आंतरवाली सगळे स्वयंसेवकाची सगळ्या टीम तयार करा. पन्नास हजारापेक्षा जास्त, एक लाखाच्या आसपास आपल्याला लागणारच आहे स्वयंसेवक. डॉक्टर,
प्रत्येक गावात आम्ही वीस वीस पंधरा पंधरा हजार स्वयंसेवकाचे आहे.
हा आपण आता डॉक्टरांच्या टीमा केला. तुमच्या धाराशिवची डॉक्टरांची टीम परवा आली होती. आपण एक हजार डॉक्टरांची टीम तयार करायला, एक लाख एक हजार अँब्युलन्स पण तयार करायला लागलो, वकिलांच्या टीम करायला, त्यांच्यासोबत चार चार लोक म्हणले तरी पाच एक हजार डॉक्टर होते, कारण त्यांचे एक एक दोन दोन चार चार त्यांना सोबत लागणारच आहे त्यांचे कर्मचारी डॉक्टरांचे. तर ते सगळेजण त्यांचे अँब्युलन्स घ्यायला लागले, गोळ्या औषधं लागले तिथं, पाऊस आहे. त्यावेळेस सगळ्या तयारी चालू होती. आपण सुद्धा बरेचसे पाच एक हजार टँकर पाण्याचा आपण पण घ्यायला लागलो तिकडूनच तिकडं, कारण तिकडं अडचण आल्या पोराला तर मग ते टँकर हे जे तिथं लागणार आहे. आपण सगळ्याच सोयीने चालवतात. फक्त रस्ताच आता काय आहे, त्या दिवशी पाणी गेले मुंबईला. आपल्या बऱ्याचशा पोराचं म्हणणं आहे की शिवनेरी गडापर्यंत ठीक आहे, तिथून पुढं ते माळशेज घाट खूप अवघड, म्हणजे पन्नास साठ किलोमीटर असंही त्यांचं म्हणणं आहे. काहीच नाही रस्त्यानं गाडी बिघडली तर मागची सगळी ट्रॅफिक जाम होणार, पंक्चर झाली तर खाली लुटून लावायला सुद्धा जागा नाही, म्हणजे लुटीत बाजूला पोरं म्हणले आपले काय तर म्हणले उचलून ठेवू आम्ही तिला, पण ठेवायला सुद्धा जागा नाही तेवढ्या. तर मग एका दिवस आपल्याला इकडून शिवनेरीला मुक्काम करून, शिवनेरी गडावर मुक्काम करून ते दर्शन घेऊन एका दिवस आपल्याला चाकणून तळेगाव मार्गे लोणावळ्याहून ते जा, फक्त कल्याणच कटतंय आणि सतरा काही एकवीसच किलोमीटर वाढतंय बघ. त्याने काय एवढं ही नाहीये, पण ते कल्याण कटतंय, पुन्हा कल्याण वाशीला जाणार आहे चेंबूरला जाण्यासाठी. तर मग इथं शिवनेरीहून आपलं चाकण, तळेगाव, लोणावळा आणि वाशी असं एवढाच फरक होतो. तिथं जर घडलं कदाचित तर नाही सांगता येत ना, कारण इतकं धुकं आहे म्हणजे ते की वीस फुटावर सुद्धा दिसत नाही पुढे, असं त्यांचं म्हणणं आहे. माघारी आलं आपण रूट नाही बदलायला काय नाही, फक्त ते कल्याण कटतंय, मग त्याला नाविलाज त्या घाटामुळे.
रस्त्याचं काम
youtube.
पोरं काय असतं, गाड्या पळीत येत एकामेकाच्या पुढं, मग त्या दमाने चालणार आहेत, पळणार कुणाच्या नाही. पण एखादी जरी बिघडली तर माग पुढं सरकार जागा नाही असं म्हणणं आहे. पुढे एक असं डोंगर आहे जुना असं काय, त्याच्या खालून गाडी जाते असं थोडस. काय त्या शिवनेरीच्या बांधवांचं म्हणणं आहे, जुन्नरच्या त्यांच्या खूप दरडी कोसळायला ते. आपलं इकडून जाऊ काय, आपल्याला कोकरून गेलं तरी आरक्षण आणायचं, आपल्याला काय इकडून गेलं तरी आरक्षण आणायचं, इकडून गेलं तरी आरक्षण आणायचं, गपचिप गेलं तरी आरक्षण आणायचं, कसे का जाणार पण जा, फक्त मला येऊ द्या, नाही तर माझ्या आधीच तुम्ही करायचं.
इकडं मला ते धाक पडलाय. ते मला जे कळालं काय पाच सात दिवसात पोरांनी पाहुणं रावळे शोधा सुरू केला, आपला मुंबईत पाहुणा कोण, मग याचा अर्थ कळत नाही का माणसाला पाहुणा काय शोधितो. मग ते सात आठ दहा जण टेकली गाडी आणि तो सुई लागला तिथं. तो आहे का फक्त तिथं पायी पायी यायची वेळ आली तरी बी आझाद मैदानाला येणार. ते मित्र नोकऱ्याला येणार, त्यांच्या रूमवर त्या शोध घ्यायला ती आम्ही शोध घेतोय. आता तुम्ही सगळे जर असं पाहुणा रावळे तिथं गेले मुंबईत, मी एकटाच राहील नांदरोली. थोडस बघा कसं तुमच्या ऍडजस्ट होतंय. पण ते थोडं मला कळालं म्हणून मी कानावर टाकला. आता तुम्ही गेले तरी थोडं मी रोखलाय तुम्हाला, तुम्ही काय गेले मला माहित होणार. आझाद मैदानाला गेलेलं माहित झालं नाही मला. तर मी वाशीत होतो तर तुम्ही आझाद मैदानात हा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता प्रत्येक गोष्ट विनोदावर घ्यायची नाही, सिरियस घ्यायची. तुम्ही गाफील राहता तर हरताल. आणि मराठा आपण दोन वर्षात हरून दिला नाही, दोन वर्षात एकदाही मराठ्याला हरू दिलं नाही, खाली मान घालून दिली नाही. डाव समजून घेत जा, मागं पुढं सरकावं लागतं, त्याचं कारण होत. आता मागं पुढं सरकारला काही कारणच नाही ना. आता सरकारला दीड दोन वर्षाचा वेळ दिलाय, त्यांचा बी अभ्यास झालाय, अभ्यास करायचा होता त्यांना, तर आता काय शिल्लक नाही राहिले. त्यामुळे मीही त्यांचं ऐकू शकत नाही ते बी. आणि मी आता ठरलेच जाऊ तिकडं, आता माघारी येतच नसतो मी, हो दे काय होईल. फक्त तुम्ही ताकदीची इमानदारीनं तयारी, आपला गोरगरीब समाज मोठा होणार. बेसावध राहू नका, जागरूक राहा. ते काय म्हणतात ना, आपल्याला गाढ झोप लागली तेव्हा संकट सांगतात नाही मग काय विचार करा नाही. सध्याचा असं वेळ आहे, जेवतं ताट बाजूला लोटायचं पण मुंबईकडे निघायचं ही वेळ. सांगायचं नाही जेवत होतो आणि जेवून येतो आणि एका हाणाला आल्यावर म्हणतो का आपण, थांब मला जेवून दे एकदा कपडे घालून दे, मग हाणू आपण एका मेकाला. जसं असेल तसा संघर्ष करावा लागतो. समाजाचं संकट बाजूला घालायचं आरक्षणाचं लय मोठ्या आता टोळक्या उठत्या ना आता. हा काहीला चेड्या नाहीत पण ते आता बोंबालणार की मराठ्याला आरक्षण देऊ नका, आमचं करू नका. आपण काहीच देण देऊ नका, शंभर टक्के जिंकणार. आज रेकॉर्ड ब्रेक होणार नाही पुन्हा देशात असं झालं नसेल एवढे यावेळेस रेकॉर्ड ब्रेक होणार. ऐतिहासिक विजय मराठ्यांचा होतो ना, भविष्यात असं विजय होणार आहे. फक्त घरी खुली राहू नका. शेतकरी असेल, व्यावसायिक असेल, नोकरदार असेल, राजकारणी, हा ते राजकारणात ध्यान झालं. सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला सांगा गावात मुंबईत चल म्हणून. आजी माजी सरपंच, आजी माजी दहा पंधरा असते ना आजी माजी, सगळ्याला सांगा. परत भावी तुम्ही असले त्यांना पण सांगा मुंबईत चला. सगळ्या पक्षाचे पदाधिकारी जिल्हा प्रमुखापासून सगळे मुंबईला चला म्हणून मराठीचे सगळ्यांना टोटल सांगा. आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार सगळ्यांना सांगा मुंबईला या. आणि आपल्या घरच्याला सांगून ठेवा आम्ही मुंबई जाणार आहेत, मागं कोण राहिलं माहित नाही आम्हाला. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सभापती एकही माणूस ठेवू नका सांगायचा, हे विसरू नका. धाराशिव जिल्ह्यासाठी पूर्ण आणि त्यांना सांगा मुंबईला या. आणि आपल्या घरच्या ताईला त्यांना सांगून पहा, आम्ही मुंबईला गेल्यावर आम्हाला मागचं दिसणार नाही. इकडं गल्लीत आम्ही तिकडे गेल्यावर कोण हिंडत होतं फक्त माघारी आल्यावर सांग. कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता, पाडा पाडाच त्याला जे आपलं नाही ते आपलं नाही, स्पष्ट. आणि दुसरी एक भूमिका त्याच्यासोबत मराठ्यांच्या पोरांनी नवीन मोहीम सुरू केली. प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये एक हजार तरी नंबर आहे, त्यात पाचशे तरी मराठीचे आहेत का नाही? घरात बसल्या बसल्या काही काम आहे का? प्रत्येकाला फोन करायचा, गरीब फोन असो किंवा श्रीमंत असो, नंबर कोणाचा असो असं म्हणायचं नाही, ह्यो गरीब याला फोन कसं चालू आणि ह्यो श्रीमंत आहे का. तुमचं काम फक्त तुम्ही करा, मुंबईला एकोणतीस ऑगस्टला चला. एका एका जर पाचशे पाचशे फोन लावले तर एका एका माणसाला शंभर शंभर फोन येते, तोंडात आणून घेईन ते म्हणून मला फोन नको लावू, येतो मुंबईला. सोपी मोहीम, पैसे लागत आहे का? काही टेन्शन? फोन लावला नाही, बाहेर लावले खोटं बोला. सांगितलेले काम सुरू करा, वेळ कमी आहे. एक पोस्ट टाकीत नाहीत, आपल्या मोबाईल सुरू करा, सगळ्या जवळ मोबाईल धडाधड पोस्ट टाकायचं रोज. का चावती का ती टाकल्यावर? अरे याचा पोस्ट चालू आहे. मी तुमच्यातले याचे पन्नास जणांचे जर मोबाईल घेतले हिसकून तर तुम्हाला मिळणार लागणार याच्यात आहे का नाही म्हणून. लावू नका. आपले पोरं काय ते तीन वाजता पाठवा ऑनलाईन येत, काय करतोय कोणाला माहिती नाही, त्याला ते काय होईल पण पोस्ट टाकीत नाही. असं नको, एक चूक बघावं लागलं, बेसावध वागायचं बंद करा. बाकी सगळे मी बघतो, दादा फादा, तुम्ही फक्त ताकदीला कमी पडायचं नाही. रातपाट मी रातपाट फिरतोय, सकाळी सहाला होतो मी कार्यक्रमात बीडच्या एका, तिथून डायरेक्ट इथं आलोय. आणि तुम्ही जर म्हणता ना नाही लय लांब आहे, जवळ आल्यावर बघू, फरक असता. त्याच्यामुळे आता जरा काम सोडा. हे शेवटच्या आता काय वीस वीस एक दिवस राहिले. आता प्रमुख लोक तुम्ही काम सोडा, गावोगावी जा. आणि गावातल्याही लोकांना सांगतो सगळ्या, आणि सगळ्या आपल्या सोशल मीडियाच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो, कोणाची वाट बघू नका. ह्यो येणार आहे बैठक घ्यायला आणि ते येणार आहे. आपण आपल्या गावच्या बैठका सुरू करून वर्गाने सुरू करा गावात, लगेच गाड्या लावायची की नाही काय? आणि गाड्या नाही पुरल्या तर मोटरसायकल सुरू करायची, मुंबईत चिंगाट पळा सगळ्यात माघारी घेऊन या. तुम्हाला काय करायचं फक्त एकोणतीस लाख मोटरसायकल इथं ठेवू नका. कुणाला काय मागायची गरज आहे का? आपल्या मोटरसायकलला दोन बसते, सुरू केली की मुंबई. कुणाच्या पाया पडायची गरज नाही, हात जोडायची गरज नाही. पण ह्यावेळेस वाहन घरी ठेवू नका. आपलेच वाहन इतके मोटरसायकल जर सुरू केलं तर आपल्याला कोणत्याच रस्त्याला जागा नाही राहणार. त्यामुळे तयारीला आता कमी पडू नका. आणि हे लोक सांगत राहा सारखं सारखं. त्यावेळेस शंभर टक्के आरक्षण घ्यायचं आणि मोकळं व्हायचं, म्हणजे आरक्षणाचा विषय पुन्हा व्हायचंच नाही. मग आपल्याला शेताचं त्याचं बघू दुसरं.
ही विषय एकोणतीस ऑगस्टला म्हणजे संपवायचा. सगळ्या पाहुण्या रावळ्याला सगळ्याला फोन करू करू सांगत राहा, प्रत्येकानं सांगा. सगळ्या क्षेत्रातले हॉटेलवाले येतं, टपऱ्यावाले येतं, काही व्यावसायिक येतं, किराणा दुकान सगळे बंद ठेवा म्हणा. दोन तीन दिवस सगळे मुंबईला चालायचे, कोणी शिल्लक ठेवायचं नाही. आणि आजपासून सगळे कामाला लागणार ना आता. आणि आता सगळ्याला फोन करून सांगा या म्हणा धाराशिवचे सगळे. आता मी थोडं जेवतो, फक्त जेवलोच नाही, सकाळ निघाला असं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.